स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि आता हे ठेवून देते मी. आणि असं कसं नंतर मग ॲपल खायचं असेल, डायरेक्ट असं ॲपल घेऊन खाल्लं तर मग काहीच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे 11:15 झालेले आहे आणि काल संध्याकाळीच आलो आम्ही 5 वाजता. रिटर्न येण्याच्या जर्नीचा व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं काय बनवणार. मग मी लंच वगैरे केला सकाळी आणि त्यानंतर मग गाडीमध्येच होतो म्हणून मग ते म्हटलं ते तुम्हाला बोर झालं असतं म्हणून मग मी काही व्हिडिओ बनवलं नाही. संध्याकाळी 5ला आलो आणि हे 2 दिवस आहे ना इतके मस्त होते ना, इतका छान टाईम स्पेंड केला. जास्त मी काही व्हिडिओ शूट करत नाही बसले, फक्त 2 व्हिडिओ शूट केले मी आणि ते पण असं खूप डिटेलमध्ये नाही, जेवढं मला दाखवायचं होतं तेवढं दाखवलं मी. आणि त्यानंतर मग आम्ही आमचंच आहे ना टाईम स्पेंड करत होतो, मस्त रिलॅक्समध्ये फिरत होतो, मस्त फूड एन्जॉय करत होतो. आम्ही ना खूप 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 फूड आहे ना आम्ही ट्राय आपलं इंडियनच खाल्लं, पण मग कधी साऊथ इंडियन खाल्लं, मग कधी रोटी, कधी चायनीज, आणि हेच खायचं होतं आम्हाला, फूड एन्जॉय करायचं होतं, टाईम स्पेंड करायचं होतं. स्पेशली मनोजसाठी ना खूप गरज होती. सध्या ना त्यांचं एवढं काम वाढलं होतं ना गेल्या 3-4 महिन्यांमध्ये, इतके बिझी होते ते, इतके बिझी होते. आणि सकाळी ना जशी त्यांची मीटिंग स्टार्ट व्हायची ना तर जेवण करण्यासाठी पण ते जेवण करता करता ना मध्ये मध्ये त्यांना मीटिंग अटेंड करावं लागायची. संध्याकाळी 7-7:30 वाजता त्यांचं काम संपायचं. नॉर्मली तुम्हाला माहिती 5-5:30पर्यंत ते काम संपतं, पण कधी कधी 7:30 8 वाजायचे आणि त्यामुळे ना त्यांना इतकं दमल्यासारखं झालं होतं. आणि कधी कधी आपलं तेच काम करून करून कंटाळा येतो. तर मग मनोजने सांगितलं आपण आहे ना 2 दिवस कुठेतरी जाऊ आणि जाऊन येऊ, फ्रेश वाटणार आणि आपल्याला आपलं जे स्ट्रीट फूड आहे ते सुद्धा एन्जॉय करता येईल. आणि मागच्या वेळेस जे बघण्याचं राहिलं होतं ना कोमल, तर ते आपलं बघणं होईल. तर आम्ही खूप छान टाईम स्पेंड केला. खूप असं मी व्हिडिओ बनवत नाही बसले. आम्ही संध्याकाळी 5ला आलो, रिटर्न येण्याच्या व्हिडिओचा म्हणजे रिटर्न येण्याच्या जर्नीचा व्हिडिओ बनवला नाही, कारण की गाडीमध्येच होतो आणि त्यानंतर मग परत ते जेवणाचं वगैरे काय दाखवायचं म्हणून काय शूट नाही केलं. पण हेडलबर्ग टू लक्झमबर्गला यायला 2.5 तास लागले, 3 तास लागले, मध्ये मध्ये थांबलो होतो आम्ही, आणि कारण की पेट्रोल वगैरे टाकायला, कॉफी वगैरे घ्यायला. आणि मग आलो घरी, अजिबात भूक नव्हती कोणालाच, कारण की दुपारी जेवढं हेवी जेवण झालं होतं ना, आणि नंतर जेवण झाल्यानंतर आम्ही लगेचच गाडीत बसलो, मग ते डायजेस्टसुद्धा झालं नाही. कारण की नॉर्मली काय होतं, आपण आहे ना दुपारी जेवण केल्यानंतर थोडंसं चाललं ना तर मग ते डायजेस्ट होतं. मग कोणाला जेवणाची इच्छा नाही, झोपलो. सकाळी 6 वाजता मला जाग आली, म्हटलं अरे आता तर सुट्ट्याच चालू आहे. परत झोपले मी, उठले, मग ब्रेकफास्ट झाला, पोहे चहा सगळं झालेलं आहे. पण घरात आता खूप पसारा आहे. पसारा म्हणजे हे का बॅगमध्ये आम्ही जे कपडे वगैरे घेऊन गेलो होतो ना, जे कपडे घातलेले होते ते आता मी वॉश करायला लावणार आणि मग जे चांगले आहे कपडे ते फोल्ड करून ठेवणार. किचनमध्ये पण आता ब्रेकफास्ट वगैरे जे झालं ना ते सगळं किचनचं मी आवरून घेणार आहे. आणि खूप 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 मस्त वाटलं आम्हाला. मला आहे ना खूप असे व्हिडिओ पण शूट करायचे नव्हते, आणि कारण की ना आम्हाला आहे ना असं असं शांततेत सगळ्या गोष्टी, कारण व्हिडिओ जर शूट करायचे म्हटलं ना तर काय होतं, प्रत्येक ठिकाणी ना थोडं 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 शूट करावं लागतं आणि ते डोक्यात राहतं नाही शूट करायचं. यावेळेस मी विचार केला तर जास्त व्हिडिओ शूट करणार नाही, फक्त परिबेलासोबत आणि आम्ही मस्त फिरू, टाइम स्पेंड करू आणि फूड एन्जॉय करू असं होतं. आणि आज आहे सोमवार, तर मग घरात आहे ना भाज्या वगैरे संपलेल्या आहे, फ्रुट्स वगैरे काहीच नाही आहे. तर आता मी ना सिम्पल आहे ना मटार पुलाव बनवणार आहे आणि त्यानंतर मग मी ना भाजी वगैरे आणायला जाणार किंवा फ्रुट्स वगैरे आणायला जाणार. आता 2 वीक्स तर परिबेला आता घरातच आहे, तर त्या घरात असं मग फ्रुट्स तर लागतातच त्यांना, दिवसातनं एक फ्रुट्स तर खाल्लंच पाहिजे ना, एक फ्रूट तर खाल्लं पाहिजे. आणि म्हणून मग मी ते घेणार, पण त्या अगोदर मी विचारते किचनमधलं सगळं आवरून घेते आणि ते स्नॅकमध्ये आम्ही घेऊन गेलो तर त्या पिशवीमध्ये तसंच आहे, ते ड्रॉरमध्ये तसंच ठेवून देते मी. चला आजचा दिवस कसा जातो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. 1:30 वाजलेले आहे, आता थोडं वेळ आम्ही जेवण करायला बसू. व्हिडिओला सुरुवात केली होती तेव्हा खूप पसारा होता, सगळं आवरलं आणि आवरलं म्हणजे फ्रीजचं आवरायला पूर्ण काढलं होतं. हे फ्रीजचं तुम्हाला दाखवते, थांबा एक. हे बघा, हे सगळं क्लीन केलं, हे सगळं फ्रीजमध्ये मी याच्यामध्ये काही टॉमॅटोज वगैरे भाज्या वगैरे ठेवते, हे सगळं वॉश केलं, हे सगळं पुसून वगैरे परत फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर हे सगळं डीप क्लीन केलं, सगळ्या वस्तू बाहेर काढल्या, थोडेसे गाजर वगैरे होते तर या एका ट्रेमध्ये मी ठेवलेले आहे, काही चेरी टॉमॅटोज आहे, आलं आहे, एका साईडला ठेवलं, पनीर हे सगळं रिकामं ठेवून दिलं. त्यानंतर जे आहे ते इथे ठेवून दिलेलं आहे मी आता, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर राहिलेली आहे आणि ज्या भाज्या आहेत त्याच मी आता इथे ठेवलेल्या आहे. बघा थोडीशी ना कॉलीफ्लावर आहे, याच्यामध्ये फ्रेंच बीन्स आहे, इथे बघा ब्रोकोली आहे, ब्रोकोली मी आणून ठेवते, तुम्हाला माहिती आहे बेलाला आवडते बॉईल करून. इथे कढीपत्ता आहे, एकच टोमॅटो आहे आणि या हिरव्या मिरच्या, तर या हिरव्या मिरच्याचे जे देठ आहे ते मला आता तोडून ठेवायचे आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे देठ तोडून ठेवल्यानंतर मिरची भरपूर दिवस टिकते. त्यानंतर इथलं सगळं हे पूर्ण व्यवस्थित असं आवरून घेतलेलं आहे. बघा खूप खराब झाला होता फ्रीज. खराब म्हणण्यापेक्षा आपण ज्या वस्तू ठेवतो तर ते थोडं थोडं पडतात. मी सगळं काढलं, त्याचं सगळं ते क्लीन केलं आणि इथे पण फ्रीजमधले जे भांडे आहेत तर यामध्ये हे पण मी वॉश करून जस्ट ठेवलं. यामध्ये पण मी कोथिंबीर असो, परत हिरव्या मिरच्या, काय काय वस्तू ना ठेवत असते, तर हे पण मी डीप क्लीन करून ठेवले. डिशवॉशर लावलेला आहे आणि डिशवॉशरमध्ये परत भांडे लावायचे आहे. परत इथे भांडे आहे वेगळी. तर इथे बघा आता मसाले भात होत आहे. तर हा मटार पुलाव मी करणार होते, पण मग चणे होते ते पण बॉईल करून आहे ना फ्रीजमध्ये ठेवले होते, तर मग ते पण मी त्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि थोड्या वेळात मला आहे ना भाजीपाला किंवा एग्स वगैरे घ्यायला, तर एग्सची पूर्ण अशी ट्रे वगैरेच घेत असते मी. त्याच्यानंतर मला ब्रेड पाहिजे, परत टॉमॅटोज घ्यायचे आहे, बटाटे संपलेले आहे, फ्रूट्स नाही आहे इथे तुम्हाला दिसत असेल, हे दोनच ॲपल आहे हे बघा. आणि हे मँगोज आणले होते ते तरी एक उरला, आता मी खाणार आहे हे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी वस्तू आणायला जाणार, ग्रॉसरी घ्यायला जाणार, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार, कारण की खूप दिवस झाले तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे मी. आणि सगळं आवरून झालं ना तर इतकं बरं वाटतं. आणि आता 2 बास्केट भरून ना कपडे मला फोल्ड करून ठेवायचे आहे. अगोदर एक बास्केट होते, त्यानंतर मग तिथून आल्यानंतर मी कपडे ना ड्राय करायला ठेवले होते बेसमेंटमध्ये.
तर हो बाबू, एकच मिनटं थांबा. तर मग ते पण आता मी वरती घेऊन आले. आता म्हटलं आज आहे ना फक्त किचनचं पूर्ण आवरून घ्यायचं, डीप क्लीन करून घ्यायचं, त्याच्यानंतर कपड्यांचं आज पूर्ण काम करून घ्यायचं. म्हणजे मग तो पसारा राहिला ना तर मला आहे ना म्हणजे काही करायची इच्छा होत नाही. अगोदर सगळं डीप क्लीन केलं ना तर मग मला आहे ना मग असं फ्रेश वाटतं. तर चला आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसतो आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. हे बघा का मस्त मटार पुलाव झालेला आहे. मटार चना पुलाव म्हणू शकतो आपण. मोकळा, जेवढं कमी पाणी टाकणार ना तेवढा मोकळा होणार. हा सगळं आता मी ना हळूच ना मिक्स करून घेते. तिखट नाही बनवला पण एकदम फ्लेवरफुल आहे. तूप नंतरून टाकलेला आहे एक चमचा. जस्ट आलो आम्ही आणि मला लिची खूप आवडते. मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असेल. आणि आता लिची घेते. परिबेलाला पण आवडते पण मला पण खूप आवडतात. आता हे बघून घेते मी. लिचीचा ज्यूस पण मला खूप आवडतो. अगोदर आहे ना 15 युरोज किलो होते लिची आणि सुरुवातीला जेव्हा येतात ना तर मग तेवढं तेवढं महाग असतं आणि जसं जसं मग जास्त जास्त प्रमाणात यायला लागलं ना मग थोडी किंमत कमी होते. म्हणजे सुरुवातीला 15 युरोचे किलो समथिंग काहीतरी होतं.
इथे पण सेमच आहे. इथे सगळे वेगवेगळे फ्रुट्स आहेत. टेस्टसाठी पण ठेवले होते.
हा
टेस्टसाठी. आता क्रिसमस असल्यामुळे सर्व लोक सामान भरून ठेवत आहे.
ते तर आहे. आणि टेस्टसाठी ठेवल्यामुळे कसं घेऊ शकतो आपण गोड आहे कसं काय. आता फ्रुट्स तर घ्यायचे आहे आपल्याला, बरं बटाटे घ्यायचे आहे, टोमॅटोज घ्यायचे, चेरीज पण आले वाटतं.
चेरीज. हा.
हे 20 युरोज म्हणजे 2000 रुपये किलोची चेरीज. सीझन नाहीये म्हणून.
हो, म्हणजे अर्जेंटिनाच आहे ना ते.
हो,
इथे जूनमध्ये असतो ना.
चेस्टनट घ्यायचे का तुम्हाला?
घेऊ.
पण मग आहे ना आठवणीने हे करा, हे आपल्याला हे करावं, बेक करावं लागेल ना गरम पाण्यामध्ये हे करून, म्हणजे संपून टाकू. नाही तर काय दोनदा तीनदा काय झालं आपण घेतलं आणि तसंच राहिलं ते तसंच टाकून द्यावं लागेल. आणि हे थंडीमध्ये ना चांगलं असतं, खूप हेल्दी असतं हे.
हे घ्यायचंय का?
हे काकी पण घेऊया.
घ्यायचंय का?
एक तरी घेऊ, खूप मस्त असतं, गोड असतं.
ओके. हे चांगलं वाटतं, घेतलं मी. ओके. आणि बनाना घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला हे घेऊ का 5?
3-4 बाया नाही, ते ना लवकर
थोडे कच्चे घेऊ का? बस झाले 4 है ना.
4 बाजू.
आणि सुरुवातीला जेव्हा 2-2.5 वर्षापूर्वी जेव्हा या शॉपबद्दल, या ग्रॉसरी शॉपबद्दल आम्हाला कळालं होतं आणि इतकी खुश झाली होती मी. इतके फ्रुट्स, इतके फ्रुट्स आणि एकदम A1 quality असते या शॉपमध्ये. आणि आठवड्यातनं एकदा दोनदा तर राऊंड होतो. आता तर आम्ही, मला असं वाटतं 10-12 दिवसानंतर आपण येऊ ना, इथे आले असेल ना.
हे द्राक्ष इतके छान आहे ना.
ते याचा ना स्ट्रॉबेरी फ्लेवर येतो खाताना.
हो, हे पण घेऊया आपण. हो, आपण लागेल तर थोडेसेच घेऊ, एवढे घेऊ शकतो.
ठीक आहे. हे बघा, आणि त्याची साईज पण छोटी असते आणि एकदम सीड्स नसतात आणि एकदम साखरेपेक्षा पण गोड असतात.
आणि त्याच्यामध्ये सीड्स नाही आहे,
पण जेव्हा खातो ना तसं स्ट्रॉबेरी सारखा फ्लेवर येतो. आणि इतके खूप वेगवेगळे टाईपचे फ्रुट्स आहे आणि खायला पण मिळत असे वेगवेगळे टाईपचे फ्रुट्स.
ब्राझीलचं आहे ते.
आणि आज गर्दी, कारण की आता 3 दिवसानंतर क्रिसमस आहे. मग आता काय करताय लोक भरपूर ज्या वस्तू बनवायच्या किंवा यांचं माहिती ना घरात नाही फॅमिली वगैरे येतात, डिनर वगैरे असतं, मग बेकिंगचं, मग सगळं काय फिश, चिकन, नॉनव्हेज वगैरे जे असेल तर ते जास्त स्टॉकमध्ये आधीच घेऊन ठेवतात 2-3 दिवस अगोदरच. मग ते प्रिपेअर वगैरे करायला मग वेळ लागतो ना, त्यामुळे. आपल्याला लेमन घ्यायचं का?
नक्की तिकडे लेफ्टला ऑरेंजेस पण.
गवती चहा पण घ्यायचा ना. गवती चहा आणि लेमन, मोठे मोठे साईजचे लेमन आहे. चला त्या साईडने जायचं का? तिथे ऑरेंज पण घ्यायचे आपल्याला ना.
ओके,
कोथिंबीर आहे वाटतं इथे, कोथिंबीर घेऊन टाकू आपण.
कोथिंबीर, हे ऑरेंजेस का? ते घेतले का? हे चांगले होते.
ते मला चांगलं वाटतं, मी म्हणते ते एवढे सगळे
हा का?
चांगले आहे टोमॅटोचे. वांगे होते का? तर दुसरं ते लांब असं ते घ्यायचे, ते एकदम लांब असतं बघ.
दिसता का इथे?
हा दिसतं, मी बघते आहे का नाही.
आणि एग्स पण घ्यायचे ना?
हो, एक घ्यायचे.
हा केक मस्त बघा ना सगळं
हे वालेच घेऊया मोठे.
ट्रे घ्यायची आपल्याला ना, व्हाईट कलरची आहे बघा. आणि ही ट्रे घेतली ना बरं पडतं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोस्टली ना ब्रेकफास्टमध्ये आता मार्गशीर्ष महिना चालू होता तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मग काय काय खाता वगैरे आले नाही आणि आता संपलेलं आहे, तर मग कसं ट्रेच घेऊन जाते, बरं पडतं. ब्रेकफास्टमध्ये देते किंवा मग काय एक करी वगैरे काय करायची असेल तर मग, नाही तर मोस्टली मग परी तर खात नाही नॉनव्हेज, पण एग्स पण तिला मी एग्स पण नव्हती म्हणत, मला एग्स पण नाही खायचे, तिला म्हटलं अगं प्रोटीन पाहिजे आणि एकदम बंद नको करू म्हटलं. आणि मुलांचं वय वाढतं असलं तर त्याच्यासाठी मग चांगलं जेवण तर लागतं. त्याची डेट बघायची आपल्याला ना, 10 म्हणजे जानेवारी 10 जानेवारीपर्यंत आहे.
10 एक तारखे.
टोमॅटोच घेतले, ब्रेड घ्यायची आता आपल्याला.
ब्रेड पुढे तिकडे ना. अजून काय घ्यायचं का भाज्या?
हो तिकडे जाऊ. नाही नाही आता नाही, दही वगैरे सगळं घरात.
भाज्यांमध्ये
भाज्या पण आहे मे बी आता कॉलेज आहे, कोबी नाही आहे पण हे ग्रॉसरी वगैरे तर घेऊन झाली.
कोबी वगैरे.
आता मी चालले आहे चिकन आणण्यासाठी. आमच्या बेला मॅडमला चिकन खायचं आहे, खूप दिवसांपासून ती मागे लागली होती, चिकन पाहिजे चिकन पाहिजे. तर आता घ्यायला चालली आहे. तिथे गाडी मनोजने पार्क केलेली आहे, मनोज गाडीमध्येच आहे. त्याचं कारण हे का गाडी पार्क करायला जागाच नाही, कारण की खूप गर्दी आहे सर्वीकडे. आणि कारण की लोक आता ऑब्वियस आहे शॉपिंग करत असतील, परत खूप सारं सामान घेत असतील, त्यामुळे ना खूप जास्त गर्दी आहे. तर आता मी मनोजला सांगितलं तुम्ही ना गाडीमध्येच थांबा, पटकन जाऊन मी चिकन घेऊन येते. आणि आता जिथे चिकन घ्यायला जाते तिथे चिकन एकदम फ्रेश मिळतं. चला, दुपारी बाहेरून जाऊन आले, त्यानंतर हे सामान तसंच ठेवलं आणि नंतर मग मी विचार केला थोडासा आराम करते, कारण की आल्यानंतर ना फ्रीज क्लिनिंग वगैरे घरातली क्लिनिंग वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, मग मला लगेच काही करायची इच्छा नव्हते. परत म्हटलं चला वेळ आहे आणि मग वस्तू घेऊन येऊ. आणि हे जेवढे फ्रुट्स आहे ना बेकिंग पावडरने मी आहे ना आता सिंकमध्ये सगळे क्लीन करून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे केमिकल असतं त्याच्यामध्ये, थोडा कचरा असतो, धूळ असते, तर ते क्लीन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. पण त्या अगोदर जी सिंक आहे ती 3-4 वेळेस ना मी एंटिकाल स्प्रे आहे माझ्याकडे, तर ते स्प्रे करून मी क्लीन करून घेत असते. आता काय काय घेतलेलं आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मी दाखवते, कारण की भरपूर व्ह्युअर्स आहे त्यांना आपले ग्रॉसरीचे जे व्हिडिओज आहे ते बघायला खूप आवडतं. आणि आज सोमवार आहे तर पूर्ण शनिवारपर्यंत तुम्हाला माहिती फ्रुट्स असो, कांदे बटाटे वगैरे ते लागत असतं. आणि बाकीचं जे इंडियन ग्रॉसरी आहे ती वेगळी आणि ही दर आठवड्याची असते ही वेगळी. तर आता मी काय केलेलं आहे, हे ट्रेस घेऊन येते एक, आणि ही आहे ना मोठी साईज आहे एकची, तर हे एक घेऊन आले ना तर बरं पडतं, चांगले 10-12 दिवस आरामशीर जातं. त्यानंतर लिंबाचं हे पूर्ण हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर मग इथे पिझ्झा बेस घेतलेला आहे. म्हणून सांगितलं कोमल 1-2 दिवसामध्ये पिझ्झा बनवते. इथे न्यूट्रिशन स्कोअर जो आहे तो ए आहे. त्यानंतर 2 कोथिंबीर जुडी घेतलेली आहे. इथे कांद्याचं एकच घेतलं आहे कारण की ऑलरेडी कांदे होते म्हणून. बटाटे घेतलेले आहे 2 पद्धतीचे, हे एक असे आहे आणि एक एकदम छोट्या साईजचे घेतलेले आहे. आपण दम आलू, मला दम आलू बनवायचे आहे त्यामुळे एकदम छोटी साईज घेतलेली आहे. हे बघा एकदम छोटी साईज, ते थोडे घेतलेले आहे. ट्रेमध्ये ठेवून देते लगेच. लिची घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर इथे चेस्टनट आहे, ते आता मी लगेचच बेक करून घेणार आहे, संपून टाकते. मी 2 तास झाला आणलं आणि ते लक्षातच राहिलं नाही, नंतर खराब होऊन जातं कारण की हे थोडेसे ना महाग असतात चेस्टनट्स. आणि त्यानंतर इथे हे लिची, टोमॅटोज आहे 1 किलो. त्याच्यानंतर हे ऑरेंजेस इतके गोड होते, तिथे टेस्ट करण्यासाठी असे ठेवतात, तर मग एक टेस्ट केलं तर इतके गोड होते, हे घेऊन आले. दही आहे इथे, हे माझं आवडतंच दही आहे, एकदम मलाईदार दही असतं. त्याच्यानंतर इथे आहे गवती चहा. याचे जे हे जे ना फक्त काड्याच दिसत आहे फक्त, बघा हे पाला वगैरे नाहीये. शेंगदाणे नॉर्मल आपण बघतो त्याचे ना, आपण ब्राऊन कलरचे जे नॉर्मल शेंगदाणे वापरतो, पण त्या शॉपमध्ये ना कवर काढलेले शेंगदाणे होते. नॉर्मली म्हटलं आपण तसं पण शेंगदाणे भाजून ते कवर काढतोच, तर हे इझी पडणार, फक्त भाजायचं आणि यूज करायचं. तसं पण मी ना वरचं कवर काढतच नव्हते कारण की त्याच्यामध्ये पण ना थोडं बऱ्यापैकी ना हेल्दी असतं त्यामुळे. आणि हे एक घेतलेलं आहे राईस केक, काके फ्रूट घेतलेला आहे, हे नाचोस घेतलेले आहे, ब्राऊन ब्रेड आहे विथ सीड्स, ॲपल आहे आणि मनोजचे फेवरेट इथे आहे द्राक्ष. आणि इतके सुंदर असतात हे द्राक्ष ना, खूप खूप गोड, साखरेपेक्षा पण गोड. त्यानंतर इथे आहे बनाना. त्याच्यानंतर हे ज्यूस आहेत 2 टाईपचं, हे एकदम प्लेन ज्यूस आहे, पीच, रेड पीच आहे, खूप खूप छान लागतो, मला खूप आवडतो हा ज्यूस. त्याच्यानंतर हा मिक्स फ्रूटचा आहे, नाही स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरी फ्रूट आहे हा. आणि इथे एक वांगे घेतले आहे बघा. आता हे काय करते, जेवढे पण फ्रुट्स आहे ना अगोदर सिंकमध्ये टाकते, बेकिंग पावडर टाकते, तुम्हाला दाखवते. हे करणं खूप गरजेचं आहे आणि आज आता माझ्याकडे वेळ पण आहे. आणि किचनचं लगेच सांगून घेतलं, चहा ठेवायचा आहे. मनोज गेलेले आहे परीला घेऊन डॉक्टरकडे, तिचं वॅक्सिनेशन होतं आज 5:15चं, म्हणून मनोज गेले आहे ते तिला 4:45ला घेऊन.
स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि आता हे ठेवून देते मी. आणि असं कसं नंतर मग ॲपल खायचं असेल, डायरेक्ट असं ॲपल घेऊन खाल्लं तर मग काहीच नाही, मग टेन्शन नाही. मग हे जे चेस्टनट आहे हे आता मी कट करून घेते मधून, म्हणजे असे चार चार भाग करते, पण एकदम वरच्यावर करते. आणि यामध्ये मी गरम पाणी टाकून ठेवणार आहे, कारण की यामध्ये ना थोडाफार कचरा असतो. पाण्यामध्ये भिजून ठेवलं ना 15-20 मिनिटं तर तो कचरा निघतो, असं वरती दिसतो, तुम्हाला दाखवेन मी. आणि हे थंडीमध्ये खरंच खूप हेल्दी असतात आणि खूप वेळेस आम्ही ट्रॅव्हल केलेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही चेस्टनट खातो, खूप वेळेस दाखवलेलं सुद्धा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. त्यानंतर मग इथे चिकन घेऊन आले मी, बेलाला खायचं आहे चिकन, तर हे पण मॅरिनेट करून ठेवायचं आहे मला दह्यामध्ये, थोडंसं लसूण आल्याची पेस्ट टाकून, थोडे मसाले टाकून आणि एअर फ्रायमध्येच बनवणार आहे. 15-20 मिनिटांमध्ये होऊन जातात. आणि आता थंडी चालू आहे तर लहान मुलांना प्रोटीन देणं खूप गरजेचं आहे. आणि खूप दिवसापासून ती म्हणत पण होती, पण मग काही वेळच मिळाला नव्हता. पण आता आवर्जून आहे ना तिला मी घेऊन आले, तिच्यासाठी घेऊन आले. आणि परी तर खात नाही नॉनव्हेज, तुम्हाला माहिती आहे, एक पण खायला नव्हती म्हणत. तिला म्हटलं अगं एक तरी खा म्हटलं, तेवढं तरी तू प्रोटीन घे. आणि ते पण तिला आवडत नाही. सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये तिला जर एक दिले ना तर तिला इतका कंटाळा येतो, मम्मी नको. म्हटलं नाही हे बाकीचं मी, तू नॉनव्हेज खात नाही मी ते एक्सेप्ट केलं, पण आता तू एक खा. मग ती एक खाते ब्रेकफास्टमध्ये. चेस्टनट आहे हे मी गरम पाण्यामध्ये धुतले होते, सॉरी गरम पाण्यामध्ये धुतले नव्हते, गरम पाण्यामध्ये ठेवले होते, तर तुम्हाला तो कचरा दिसत असेल वरती आहे बघा. आता हे पाणी मी चेंज करणार, परत एकदा ठेवणार आणि मग बेक करणार. याच्यामध्ये ना खूप जास्त कचरा असतो, म्हणूनच हे कट करून असं गरम पाण्यामध्ये ना ठेवायचं असतं आणि नंतर ते हलकेसे सॉफ्ट पण होतात. हे 2-3 पाण्याने अगोदर 2 वेळेस पाण्यात ठेवले, त्याच्यानंतर परत स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपल्याला हे बेक करायचे आहे. स्वच्छ हा न्यू नॅपकिन घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला, आणि पुसून घेते. याच्यामधलं जे पाणी आहे ना ते काढून घेते आणि आता असं ठेवते. असं ठेवलं का हे जे मधलं कट केलेलं आहे ना ते आपोआप साईडला होऊन जातं. आणि आपण म्हणतो ना जे पण सीझनल आहे ते आपण खाल्लं पाहिजे. आता मटार आहे, मस्त मटारचा पण एक नाश्ता तुम्हाला सांगते. थोडंसं तेल टाकायचे, थोडंसं तेल टाकायचं आणि हिरवे मटार असतात ना तर ते स्वच्छ धुवून ते तेलामध्ये टाकायचं. हळद, लाल मिरची पावडर, भरपूर कोथिंबीर आणि मीठ टाकून आहे ना त्याला फक्त 2-3 मिनटं किंवा जास्तीत जास्त 4-5 मिनटं असं परतवायचं स्लो गॅसवर. आणि थोडेसे नरम झाले ना ते हिरवे मटार आणि ते नाश्त्याला खायचे. इतके छान लागतात ना आणि हेल्दी पण आहे ते खूप आणि स्वस्त पण असतात. जसं जसं सीझन असतं तसं तसं मग ते स्वस्त पण असतं. त्याच्यामध्ये भरपूर भाज्या आहेत. तुम्हाला सांगते, इथे राहते ना म्हणून ना मला भाज्या प्रचंड आवडतात पहिल्यापासून खायला, पण इथे आल्याच्या नंतर त्या भाज्यांची किंमत इतकी कळते ना, असं वाटतं आपल्या इथे तर इझिली ना सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात आणि थोडं स्वस्तसुद्धा असतं. तर असं वाटतं अरे हां, मग आपल्या भरपूर प्रमाणात त्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे आपण, आपल्या शरीरामध्ये कमतरता राहणार नाही. ते इथे आल्याच्या नंतर अजून चांगल्या प्रकारे आपल्याला कळतं, म्हणून मी नेहमी तुम्हाला सांगत असते. तरी पण इथे ना मला पालेभाज्या असल्या ना तरी पण मी भरपूर घेऊन येते पालेभाज्या, मला खूप आवडतं. कडधान्य असो, मी ज्या गोष्टी इथे आता तुम्हाला माहिती इथे पण थंडी असते ना तेव्हाच मेथीची भाजी अवेलेबल असते, शेपू असते, तर तेव्हा मी मेथीची भाजी आणत असते. पालक भरपूर प्रमाणात खाते. त्याच्यामध्ये मग बाकीच्या ज्या भाज्या वगैरे हिरवे मटार असतात ते नसते अवेलेबल, तर मग मी ग्रीन पीस असतात ना त्याचं न्यूट्रिशन स्कोअर जो आहे तो ए असेल तर मग तशा पद्धतीचं मी ते घेऊन येते, ते नाश्त्यामध्ये बनवते. हे बघा अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता मी हे बेक करायला ठेवते. आता हे जे चेस्टनट आहे ते मी बेक करायला ठेवलेले आहे आणि आज सकाळपासून धावपळ सुरू होती माझी. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.